बागलाण तालुक्यात विचित्र प्राण्याची चर्चा, सोशल मीडियावर अफवांचा पूर, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. नमस्कार, आपण पाहत आहात प्रखर न्यूज, मी भैया साहेब माळी. बागलाण तालुक्यातील आराई, अजमीर, सौंदाणे, शेमळी आणि ब्राह्मणगाव परिसरामध्ये रात्रीच्या वेळी एक विचित्र प्राणी फिरत असल्याची चर्चा सध्या सोशल मीडियावर जोर धरत आहे. विविध मेसेज आणि व्हिडिओ व्हायरल होत असून यामुळे विशेषतः लहान मुले आणि महिलांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नेमका हा प्रकार काय आहे, यात किती तथ्य आणि अफवा किती, याबाबत आपण जाणून घेणार आहोत सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्याकडून.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक योगेश पाटील, सटाणा पोलीस स्टेशन. आपणा सर्वांना आवाहन करतो की गेल्या 4-5 दिवसापासून आराई गावामध्ये जी अफवा पसरलेली आहे की एखादा प्राणी, भूत किंवा मनुष्यसदृश प्राणी फिरत असून त्याची दहशत निर्माण झालेली आहे. तर अशा पद्धतीची बातमी मिळाल्यानंतर पोलीस प्रशासनाने पोलीस गाडी आणि ग्रामस्थांच्या मदतीने 2 दिवस आराई गावामध्ये पूर्ण सर्च केलेला आहे. अशी कोणतीही घटना उघडकीस आलेली नाही. सदरचा जो फोटो व्हायरल होतोय सोशल मीडियावर, तो सुद्धा 2020मध्ये प्रसिद्ध झालेला होता. तो जुना फोटो कोणीतरी सोशल मीडियावर फिरवून खोटी अफवा पसरवत आहे. त्याबाबत आम्ही शोध घेत आहोत. ग्रामस्थांनी घाबरून जायचं कारण नाही, अशी कुठलीही घटना घडलेली नाही, असं कुठलेही प्राणी नाही आणि जे सोशल मीडियावर याचं प्रसिद्ध करतायत, आम्ही त्याचा शोध घेऊन कारवाई करणार आहोत.